नमस्कार, मी घनश्याम पालिवाल. आपलीच बातमी या डिजिटल बातमीपत्रात आपण सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आजचा विषय आहे चांदूर बाजार येथे बैलपोळा सणाची प्रथा ही ब्रिटिशकालीन. आजही देशाला स्वातंत्र्य मिळून सुद्धा पंच्याहत्तर वर्ष झाली तरीही हा सण आजही जसाचा तसाच आनंदाने व उत्साहाने शहरासह ग्रामीण क्षेत्रात शेतकरी साजरा करताना दिसतात व त्यांची साथ देतात स्थानिक नागरिक. शेतकरी व शेताची मशागत करणाऱ्या बैलजोडीचा खरा सन्मान करण्यात येतो तो बैलपोळ्याला, हे मात्र विशेष. आजही शेतकऱ्यांची खरी साथ देणाऱ्या बैलांचा हा सण प्रामाणिकपणे प्राण्यांचा केलेला सन्मानच. पूर्वी बैलजोडी व बैलजोडीची साजसज्जा यावरून शेतकऱ्यांची शेती करण्याची पद्धत व पशुधनाची देखरेखची पारख नागरिक करीत होते. बैलपोळ्याला सदन प्रामाणिक व मेहनती शेतकऱ्यांची चर्चा या दिवशी करीत व गावातील पाटील देशमुख हे गावातील प्रामाणिक मेहनती शेतकरी व त्यांच्या बैलजोडीचा सन्मान करीत होते. कुणाच्या खटल्यात किती बैलजोड्या आहे यावरून त्यांच्याकडे किती शेती आहे याचा अंदाज लावत जोड्या कमी झाल्या की तो खटला मागे आला किंवा त्यांचे लक्ष शेतीत नाही असा समज ग्रामस्थ समजत होते. आजही गावातील मोठे वाडे व वाड्यातील बैलजोड्या यांची पारंपरिक वेशभूषा व अलंकार पाहायला मिळवतात, हे मात्र विशेष. बैलपोळ्याला गावातील नागरिक गावात येतात, हे मात्र विशेष. चांदूर बाजार येथील शेतकरी बाबूरावजी काकडे, भाईदादा देशमुख यांनी आम्हाला पारंपरिक बैलांचे पितळचे गोप दाखविले, त्यांचे साज दाखविले. कदाचित ते शंभर वर्षापूर्वीचे असावे. आजही ही मंडळी वडिलोपार्जित परंपरा चालवत आहे व समोरील पिढीला सुद्धा ही परंपरा जोपासण्याचा संदेश देत आहे. बाबूरावजी काकडे तर चक्क बॉम्बेवरून खास पोळा सण साजरा करण्याकरिता आल्याची माहिती मला मिळाली. आपण तमाम शेतकऱ्यांना बैल पोळ्याच्या शुभेच्छा देतो.
चांदूर बाजार येथील पोळा ब्रिटिशकालीन ज्याला आधारभूत लागलेला आहे. ब्रिटिश काळापासून चांदूर बाजारमध्ये हा पोळा भरला जात होतो. आता पोळ्यात तर पूर्वीच्या काळात साधारणतः साडेतीनशे चारशे बैलजोड्या राहत होत्या, तेव्हा यांत्रिक युग एवढ्या मोठ्या प्रमाणात फोफावलेलं नव्हतं. परंतु आज परिस्थिती कशी निर्माण झालेली आहे, आज यांत्रिक युग निर्माण झाल्यामुळं प्रत्येक काम ही जवळपास यंत्राने घेणे सुरू झालेलं आहे आणि बैलजोड्या ह्या आजकाल कमी झालेल्या आहेत यंत्राने काम घेत असताना. आणि ती परंपरा आम्ही मागची परंपरा, वडिलोपार्जित परंपरा ही जोपासत जोपासत आजपर्यंत आम्ही आणलेली आहे आणि पुढेसुद्धा ही चालत ठेवू त्याला, कारण पुढच्या पिढीला आम्हाला काहीतरी आदर्श द्यायचा आहे की बुवा बैलजोडी अशी असते, पोळा असा असतो. प्रत्येकाविषयी आमच्या आपल्या हिंदू धर्मामध्ये म्हणजे प्रत्येक वस्तूची पूजा केली जाते. साधारणतः नागपंचमीपासून तर झाडाची, प्राण्यांची, पशुपक्ष्यांची सगळ्यांची पूजा केली जाते. तसाच आदर एक बैलजोडीच्या संदर्भात निर्माण व्हावा म्हणून बैलपोळा हा निर्माण झालेला आहे, सण हा निर्माण झालेला आहे. आणि तीच प्रथा अनेक वर्षापर्यंत पुढे जिवंत राहावी. यांत्रिक युग येवो की आणखी कोणतं युग येवो, परंतु ज्यांच्या विषयी आपण सन्मान ठेवतो, जे आपल्याला पोटापाण्याला कधी काळी आपली उपजीविकेचं साधन होती बैलजोडी, आज ती बैलजोडी नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. आणि हे छोटे मोठे सणसुद्धा या यांत्रिक युगात नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. परंतु ते नामशेष होणारे जे आपले छोटे मोठे सण आहेत ते त्यांची जपणूक आपण केली पाहिजे. आपल्या ज्या उदरनिर्वाहाचे, उदरभरणाची जी जी साधने होती त्यांच्याविषयी आपण आदर ठेवला पाहिजे आणि यांची एक स्मरण म्हणून आपण वर्षानुवर्ष ही प्रथा पुढे न्यावी. आणि ह्या सगळा जसा आज माझ्या वडिलोपार्जित असलेला गाळा मी जसा माझ्या खांद्यावर घेऊन पेलून पुढे चालतो आहे, तशीच माझ्या पुढे सुद्धा माझी पिढी जी आहे ती आणि येणारी पिढी ही असाच गाडा पुढे नेवो अशी मला वाटते. आणि याकरता पुण्या पोळ्याच्या सणाचं मी महत्त्व स्वतःही जपतो, इतरांनाही जपतो. आणि आमच्या इथेचा या पोळ्यामध्ये कोणताही धर्मी असो, सर्व धर्मे समभावासारखा पोळा असतो. या ठिकाणावर मुसलमानापासून सगळ्याच लोकांचे रंगरंगोटी करून बैलसुद्धा आलेले असतात आणि धार्मिक एकतेचं हे प्रतीक आहे आपल्या इथला पोळा. हे या तुम्हाला पोळ्यामध्ये दिसेलच. आता पोळ्याच्या विषयी प्रत्येकाने सहानुभूती ठेवून ठेवणं हे गरजेचं आहे आणि हीच पोळ्याची प्रथा पुढे वर्षानुवर्ष जिवंत राहावी ही मी या पोळ्याच्या सणाला सगळ्यांकडे करता माझ्या मनातून मनोकामना व्यक्त करतो.